कणबस येथे चारचाकी वाहन झाडावर आदळून एकाचा मृत्यू तर दोघेजण गंभीर जखमी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद येथून चारचाकी वाहनातून कलबुर्गी येथे जाताना गाडी झाडावर आदळल्याने एकाचा मृत्यू झाला तर दोघेजण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. कल्याणकुमार शिवशंकर हडलगी, वय वर्ष 46, राहणार सदनगी, कर्णेश्वर नगर, जिल्हा कलबुर्गी असे मरण पावलेल्या प्रवाशाचे, तर देवया भीमया गुत्तेदार, वय 45, हसन मोहम्मद पटेल, वय 40, दोघेही राहणार संदर्गी अशी जखमींची नावे आहेत. तिघेजण औराद येथून बुधवारी दुपारी कलबुर्गी येथे चारचाकी वाहनातून निघाले होते. सायंकाळी 5:45 वाजण्याच्या सुमारास कणबस गावाजवळ समोरून येणाऱ्या दुचाकीला चुकवण्याच्या प्रयत्नात वाहन बाजूच्या झाडावर जाऊन आदळले. यात कल्याणकुमार याच्या डोक्यास व तोंडाला गंभीर दुखापत झाली. यात तो बेशुद्ध झाला. बेशुद्ध अवस्थेत त्याला उपचारासाठी सिव्हिल रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. अन्य दोघांवर उपचार करून घरी पाठवण्यात आले. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती शुक्रवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.